नमस्कार मंडळी, व्हिडिओ पाहून तुम्हाला कळलंच असेल आज मस्त अशी कुरकुरीत कोलंबी फ्राय किंवा प्रॉन्स फ्राय म्हणू शकता. खूप छान अप्रतिम महाराष्ट्रीयन रेसिपी आहे, खूप सोप्या पद्धतीने केलेली आहे मंडळी आणि चवीलाही तितकीच टेस्टी आहे. चला तर मग मंडळी, वेळ वाया न घालवता झटपट आपण रेसिपीला सुरुवात करूया. तरी मी इथे एक किलो कोळंबी स्वच्छ साफ करून घेतलेली आहे. आता आपण ह्यामध्ये थोडे मसाले घालायचे आहेत, कारण हिला मॅरिनेट करण्यासाठी ठेवायचं आहे. सो ह्यामध्ये मी एक चमचा हळद घातलेली आहे आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे, म्हणजेच एक मोठा चमचा भरून मीठ घातलेला आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त घालू शकता. सोबतच ह्यामध्ये मी एका लिंबाचा रस घातलेला आहे. एक किलो प्रॉन्स आहेत म्हणून एका मो एक मोठ्या लिंबाचा रस, अर्धा किलो असेल तर तुम्ही अर्धाही लिंबाचा रस घालू शकता. छानपैकी मॅरिनेट मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर ते मॅरिनेट करायचं आहे. तुम्ही बघू शकता किती छान असे कोलंबी आहेत, मस्त मोठे मोठे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता मिक्स करून झाल्यानंतर आपण ह्यामध्ये दोन चमचे आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट घालून घ्यायची आहे आणि पुन्हा एकदा मिक्स करून ते मॅरिनेट करण्यासाठी दहा ते पंधरा मिनटं ठेवायचं आहे. जास्त मॅरिनेट करायचं नाही, कारण सी फूड जास्त मॅरिनेट करत नाहीत. आता दहा ते पंधरा मिनटानंतर आपण ते तळण्यासाठी घ्यायचे आहेत. तर ह्यामध्ये मी अर्धी वाटी रवा आणि दोन चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही तांदळाचं पीठ इथे स्किपही करू शकता. सोबतच चवीनुसार मीठ, दोन चमचे लाल तिखट जे कोणतं तुम्ही खात असाल ते, अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट रंग येण्यासाठी. आता हे सर्व छानपैकी एक ते दोन मिनटं मिक्स करून घ्यायचं आहे, अगदी एकजीव करायचा आहे. पुन्हा आपण ह्यामध्ये एक चमचा धना पावडर आणि एक चमचा गरम मसाला, जे मी घालण्यासाठी विसरले होते म्हणून आता मी पुन्हा टाकत आहे आणि आपण पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं मिक्स करून झाल्यानंतर आपण जी कोळंबी मॅरिनेट करण्यासाठी ठेवली होती ती एक एक करून ह्यामध्ये अशा रीतीने मिक्स करायचं आहे. थोडं प्रेस करायचं आहे जेणेकरून रवा आणि तांदळाचं पीठ व्यवस्थितरित्या कोळंबीला लागलं जाईल. एक एक करून आपण सर्व कोळंबीला असं रवा लावून घ्यायचा आहे. रवा लावून झाल्यानंतर इथे मी ऑलरेडी तवा गरम करण्यासाठी ठेवला होता, त्यामध्ये आपण थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे आणि एक एक करून कोळंबी ह्यामध्ये सोडायची आहे अशा रीतीने.
पाच ते सहा कोळंबी आपण ह्यामध्ये सोडल्यानंतर त्या थोड्याशा बाजूला करायच्या, बाजूला करत करत दुसऱ्या कोळंबी त्यामध्ये सोडायच्या आहेत. आता उलथानाच्या साहाय्याने आपण त्या बाजूला करून घेऊया आणि उरलेल्या कोळंबीसुद्धा ह्यामध्ये सोडून घेऊया. आता जेवढ्या आपण कोळंबी घातल्या आहेत त्या पलटी करून घ्यायच्या आहे, पण एक ते दोन मिनटं त्याला भाजू द्यायचं आहे. एक ते दोन मिनटं आपण भाजून झाल्यानंतर आपण त्या सर्व कोळंबी तव्याच्या साईडला करून घ्यायच्या आहेत अशा रीतीने, जेणेकरून आपल्याला उरलेल्या कोळंबी ह्यामध्ये तळता येईल. कोळंबी बाजूला केल्यानंतर आपण ह्यामध्ये पुन्हा थोडंसं तेल घालून उरलेल्या कोळंबी ह्यामध्ये घालून घ्यायच्या आहेत आणि आलटी पलटी करत करत मंडळी आपण कोळंबी भाजून घ्यायची आहे. छान अशी रव्याने कुरकुरीत लागते, थोडासा रवा निघून जातो पण चवीला खूप छान अशी अप्रतिम लागते. आता ह्यामध्ये आपण दहा ते बारा कढीपत्त्याची पानं घालायची आहेत आणि ते कोळंबीमध्ये छानपैकी भाजू द्यायचे आहेत. तर मंडळी तुम्ही बघू शकता छान अशी कोळंबी भाजली जात आहे. सात ते आठ मिनटं कोळंबी भाजण्यासाठी लागतात. तर मंडळी तयार आहे आपली मस्त अशी कुरकुरीत कोळंबी फ्राय. आहे की नाही मस्त अशी झटपट कुरकुरीत रेसिपी. तर मंडळी तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि ही रेसिपी ह्या गटारीला नक्कीच ट्राय करा. चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन बटन दाबायला अजिबात विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन येत राहतील. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. वेळात वेळ काढून पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप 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 आभार. आणि हो मंडळी, श्रावण रेसिपीज आपल्या चॅनलवर येत आहेत, सो तुम्ही चॅनलला पटकन सबस्क्राईब करा.